Chhaya home किचनमध्ये आज पाहणार आहोत संत्रा बर्फी. अगदी सोप्या पद्धतीत आपण ही रेसिपी करणार आहोत. तर चला मग आज आपण करूयात संत्रा बर्फी. आज आपण या संत्र्यांपासून संत्री बर्फी बनवणार आहोत. हिवाळ्याचा सीझन चालू आहे, तर बाजारात भरपूरशा अशा संत्र्या ताज्या ताज्या आल्या आहेत. तर आपण आज या संत्र्यापासून बर्फी बनवणार आहोत. त्यासाठी मी 4 अशा संत्र्या घेतल्या आहेत, अगदी स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. तर संत्रीचे आपण चेस्ट काढून घेणार आहोत. अगोदर कोणत्याही दुसऱ्या फ्लेवर आपण वापरणार नाही आहोत, तर याचाच चेस्ट आपण वापरणार आहोत. वेगळ्या प्रकारचे कोणतेच फ्लेवर वापरायचं नाहीये. तर याचे जे वरचे साल असते ना, तर त्याचे आपल्याला चेस्ट काढून घ्यायचा आहे अशा प्रकारे. हे पहा, अलगद अलगद आपल्याला खिसून घ्यायचे आहे. याचा फ्लेवर फार भारी येतो. मधले पांढरे येऊ द्यायचे नाही खिसमध्ये. अशा प्रकारे वरचे वरचे थोडे आपण खिसून घेणार आहोत. ओरिजिनल फ्लेवर येतो. प्रकारे आपल्याला फक्त एकच संत्र्याचे खिसून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्या बर्फीला अगदीच मस्त फ्लेवर येईल या चेस्टने. आपण या सर्व संत्र्या सोलून स्वच्छ करून घेणार आहोत. वरचे साल काढून बिया आपल्याला कंपल्सरी काढायच्या आहेत, कारण की बिया ह्या थोड्या कडसर असतात, त्यामुळे आपल्या यातल्या सर्व बिया काढायच्या आहेत. आणि जे फोडीला जी साल असते ती पण काढून घ्यायची आहे. आणि जर एखाद दुसरी राहिली तर काही प्रॉब्लेम नाही, पण ती पण साल आपल्याला काढून घ्यायची आहे. तसं संत्रा हा स्वच्छ करून घेतला आहे. आपण याचा पल्प काढून घेतला आहे संत्र्याचा, तो घालणार आहोत. अर्धा कप साखर घालणार आहोत. हे पहा, आपले शिजत आहे, अगदी 5 मिनिटं झाले आहे. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे मॅश करायचे आहे. 7 मिनिटं झाले आहे. मी या पॅनमध्ये हा गर शिजवून घेतला आहे. तर या स्टेजला आपल्याला मी हा खायचा केसरी कलर घालत आहे. ऑप्शनल आहे कलर घालणं, पण तुम्ही नक्की घाला, कारण की बर्फीला खूप छान कलर येईल. कलरमुळे बर्फी एकदम मस्त दिसते.
आपण जेव्हा गर शिजवायला घातला तेव्हा अर्धा कप साखर घातली होती आणि त्यानंतर आपल्याला हे डेसिनेटेड कोकोनट घालायचे आहे. हे अर्धा कप आहे. साखर पण आपण अर्धाच कप घेतली होती आणि अर्धा कप 1/4 कप आपल्याला मिल्क पावडर घालायचे आहे, कारण मिल्क पावडरमुळे या बर्फीला अगदीच पेढ्यासारखी टेस्ट येते, त्यामुळे मिल्क पावडर तुम्ही नक्कीच घाला. 10 ते 15 मिनिटं झाले आहे. आपले हे बॅटर आपण शिजवून घेतले आहे. अशा प्रकारे आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहे. या फ्लेवरसाठी आपण कोणत्याही प्रकारचा इसेन्स घालणार नाहीये. आपण हे चेस्ट काढून घेतला होता संत्र्याचा, तोच आपण घालणार आहोत. यामध्ये टेस्ट फार भारी येते, त्यामुळे या स्टेजला आपल्याला 1 चमचा तूप घालायचे आहे. तुपामुळे आपल्या बर्फीला चांगली चकाकी येईल. हे पाहू शकता बॅटर चांगले आटत आले आहे. हे पहा आपली बर्फी रेडी होत आली आहे. पूर्ण शिजून गाळ झाला आहे. त्यामुळे पहा आपले बॅटर घट्ट होत चालले आहे. तोपर्यंत आपण आपला टीन तयार करून घेऊया. टीनला आपण तूप लावून घेऊयात, म्हणजे आपली बर्फी अलगद निघेल. हे पहा अशा प्रकारे चौकोनी मी टीन घेतला आहे, त्यामध्ये तूप लावून घ्यायचे आहे, जेणेकरून आपली बर्फी अलगद बाहेर निघेल. ओके, घट्ट झाले आहे. अगदीच 2 मिनिटं मी आता थोडे हलवून घेणार आहे आणि त्यानंतर आपल्या टीनमध्ये सेट करायला ठेवणार आहे. तर आपण आता ही सेट करायला ठेवूयात.
पूर्ण आपल्याला 40 मिनिटं लागले आहेत या बर्फीतील पाणी आटवण्यासाठी. ही पॅनमध्ये घालून घेणार आहोत. हे पहा किती मस्त अशी न चिटकता अलगद अशी निघली आहे. तर या स्टेजला आपल्याला पसरून घ्यायचे आहे. गरम आहे तोपर्यंतच पूर्ण छान पसरून घ्यायचे आहे. हे पहा आपली बर्फी ही रेडी झाली आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त कलर आला आहे आणि एकदम खूप गरम आहे ही बर्फी. तर आपल्याला निदान अर्धा ते 1 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायची आहे आणि त्यानंतर आपण वड्या पाडून घेणार आहोत. ही बर्फी आता सेट झाली आहे, तर आपण याचे पीसेस करून घेणार आहोत. हव्या त्या आकारामध्ये आपण पीसेस करू शकतो. अशा प्रकारे आपण पीसेस करून घेतले आहेत. पाहू शकता अगदीच अप्रतिम अशी ही रेसिपी आहे. हे पहा, पाहू शकता किती मस्त अशा या वड्या पडल्या. रेसिपी आवडली असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.